औसा येथे ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ महायुतीची विराट सभा संपन्न झाली. औसा येथे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ महायुतीची विराट प्रचार सभा संपन्न झाली. या सभेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले भाषण. या भाषणात विरोधकांवर केली सडकून टीका.
जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्या जाहीरनाम्यामध्ये जी वचनं दिली गेलेली आहेत तीच वचनं आणि तीच कारणं आहेत की ज्या कारणासाठी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती झालेली आहे. राम मंदिर आहे, काश्मीरचं तीनशे सत्तर कलम काढून टाकणार म्हणून आहे. आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे की आता याच्या पुढे पाकिस्तान कुरापत काढण्या एवढा सुद्धा शिल्लक ठेवू नका. एकदाच काय तो असा घाव झाला की पाकिस्तानचा नामो निशाण शिल्लक राहता कामा नये. हीच आपल्या आजच्या देशाची आणि देशवासियांची इच्छा आहे. आज आपल्याला कल्पना आहे की हा आपला मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेत पडण्यापेक्षा अवकृपेमध्ये. हे इथे सगळे ना सगळे माझे माता भगिनी आणि बांधव जमलेले.
आपके मुंह में मानव अधिकार की बातें शोभता शोभा नहीं देती है। आप कांग्रेस वाले, आपको हिंदुस्तान के एक एक बच्चे को जवाब देना पड़ेगा, हिंदुस्तान के एक एक बच्चे को न्याय देना पड़ेगा। आप कांग्रेस वालों ने बाला साहब ठाकरे का नागरिकत्व छीन लिया था, मतदान करने का अधिकार छीन लिया था। और आप क्यों कांग्रेस और उसके महामिलावटी साथियों की वजह से ही देश में इतने दशकों तक सुरक्षा की ऐसी स्थिति बनी रही। अब तो कांग्रेस, एन सी पी जम्मू कश्मीर के लिए अलग प्रधानमंत्री चाहने वालों के साथ खड़ी हो गई है। अरे शरद राव, आप ऐसे लोगों के साथ खड़े हो? अरे कांग्रेस से तो देश को कोई अपेक्षा नहीं है, लेकिन शरद राव आप क्या शरद राव आपको शोभा देता है क्या? अरे राजनीति अपनी जगह पे है, शरद राव वहां शोभा नहीं देते हैं। साथियों, अलग प्रधानमंत्री की बात करने वाले जम्मू कश्मीर के।
मिलिंद नार्वेकर आणि आपले दोनही जाबाज उमेदवार, आपले उस्मानाबादचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि आपले लातूरचे उमेदवार सुधाकर शिंगारे आश्वासन आहे. खऱ्या अर्थानं राहुल गांधींच्या आश्वासनाचं कोणीतरी फार चांगल्या प्रकारे चित्र मांडलं. म्हणाले राहुल गांधींचं आश्वासन कसं आहे, तर एखाद्या व्यक्तीला एक लाख रुपयाचं कर्ज झालं, त्याला विचारलं, बाबा रे हे कर्ज तू कसं परत करणार आहे? तो म्हणाला सोपं आहे, आता मी एक कोंबडी आणली आहे, या कोंबडीला उद्या चार अंडी होतील, मग त्यातनं चार कोंबड्या निघतील, मग त्यांना न्याय केलाय. मी त्यांनाही सांगतो, तुमचा एक एक पैसा हा तुमच्या खात्यामध्ये आल्याशिवाय एकाही कंपनीला आम्ही सोडणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे. हे सगळं पाणी पळवून नेलं, पण मला आनंद आहे आणि मी अभिमानानं सांगतो, आपलं सरकार महाराष्ट्रात आल्यावर या उस्मानाबादच्या हक्काचं पाणी हे आम्ही उस्मानाबादला परत केलं आणि कृष्णा मराठवाड्याचं काम सुरू केलं, त्याच्या मान्यता मिळवल्या, हजारो कोटी रुपये त्याला उपलब्ध करून दिले. आज या ठिकाणी उस्मानाबाद जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, हा देखील सुजलाम सुफलाम होताना आपल्याला दिसेल. होय, आज दुष्काळ आहे, पण या दुष्काळामध्ये राज्याचं सरकार, केंद्राचं सरकार आमच्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहे. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जी कामं आपण केली, बंधू भगिनींनो, जर जलयुक्त शिवार नसतं तर ठीक, नाही पिकलं तर आम्हाला काही नाही, आम्हाला पेन्शन नाही, आम्ही म्हातारे झाल्यानंतर काय करायचं? साठ सत्तर वर्षाची मागणी होती, मोदी साहेबांनी कालच घोषणा केली, आता पुन्हा तुमच्या आशीर्वादानं या देशामध्ये सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना देखील पेन्शन मिळणार आणि शेतमजुराला देखील पेन्शन मिळणार. बंधू भगिनींनो, क्रांतिकारी निर्णय, क्रांतिकारी निर्णय हा मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी आपण घेतलेला. पात्र शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे तोपर्यंत कर्जमाफी बंद करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आहे. आई तुळजा भवानीचं तुळजापूर जवळ आहे आणि त्यामुळे त्यांच्याच आशीर्वादानं या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थानं राज्य करण्याची संधी मिळाली. आम्हाला जी राज्य करण्याची संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आमचा आहे. बंधू भगिनींनो, हे सरकार गरीबाला समर्पित आहे. या ठिकाणी उज्ज्वलाची योजना असेल, हातात तिरंगा, दुसऱ्या हातात संविधान घेऊन मोदीजी आणि उद्धवजी आणि संपूर्ण महायुती या भारताला सुजलाम सुफलाम करण्याकरता या ठिकाणी कटिबद्ध होईल, एवढीच विनंती तुम्हाला करतो.
मग काय निवडून येणार नाहीत ओमराजे आणि सुधाकर शृंगारे? मोदींच्यासाठी सर्वांनी उघडली आहेत आपली दारे. येरे येरे मतांच्या पावसा, येरे येरे मतांच्या पावसा, निवडून देणार आहे शृंगारेंना लातूरचं औसा. येरे येरे पावसा, मतांच्या पावसा, शृंगारेंना निवडून देणार आहे लातूरचं लातूरचं औसा. म्हणूनच पाव तू शृंगारेंच्या नवसा, म्हणून तू पाव शृंगारेंच्या नवसा.
सरकारची शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या घटक पक्षाच्या सरकारची पाच वर्ष आणि काँग्रेसच्या सरकारची एकसष्ट वर्ष, त्या दोन्ही सरकारची जर तुलना केली तर मला वाटतंय मनाला विचारलं की कोणतं सरकार चांगलं होतं तर काय उत्तर येईल बाबांनो? वाटतंय की सोलापूर पासून औरंगाबाद पर्यंत जाणारा जो हायवे होता त्या हायवेचे तर चौपदरीकरण आणि नुसतं उद्घाटन नाही तर बाबांनो पाच वर्ष संपायच्या आत तो हायवे त्या ठिकाणी लोकार्पण करायचं काम शिवसेना भारतीय जनता पार्टीचं आणि एनडीएच्या घटक पक्षाच्या नरेंद्रभाई मोदीच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं.